AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
कोपरगाव अहिल्यानगर आत्मा मलिक येथे व्हॉइस ऑफ मीडिया या संघटनेच्या वतीने गुणवंत विद्यार्थी गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात विविध शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नामवंत समाजसेवक ठक्कर ठाणावाला, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे, लोणीगावच्या सरपंच सौ प्रभावतीताई घोगरे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस व दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष गोरक्ष मदने, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव तसेच शिवाजी मामा नायकवडी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना सन्मानपत्रे, ट्रॉफी व स्मृतिचिन्हे देऊन गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांनी दाखवलेल्या प्रगतीला प्रोत्साहन देणे आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी प्रेरणा देणे हा सोहळ्याचा उद्देश असल्याचे आयोजकांनी सांगितले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात शिक्षणाच्या महत्त्वावर प्रकाश टाकत नव्या पिढीला ध्येयाशी निष्ठा आणि कष्टाच्या जोरावर यशाची शिखरे गाठण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व प्रेरणादायी वातावरणात पार पडले असून स्थानिक नागरिक आणि पालक वर्गानेही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.